शिंदे उरली देवाची त्या ठिकाणी विशालला ऑनलाईन
सुटला. सुटला सेमी फायनल 3 सुटला फौजी केसरी मैदानातला आणि 3 मध्ये सुद्धा 9 गाड्या पळतायत. एक बाद झाला, 2 बाद झाले आणि पड्याला सुंदर अशी लढत. चला पड्याला भारत आहे, आड्याला सरपंच आहे आणि भारतनं बाजी मारली. सेमी फायनल 3चा निकाल, सेमी फायनल 3चा निकाल आहे. लक्षाच्या पायावरती पाय ठेवून या ठिकाणी दुसरा लक्ष तयार झाला आणि फायनल साठी पात्र झाला. सात फाउंडेशन तोंडोलीकरांचा छोटा लक्ष आणि भारत ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न मदन पाटोळे सांगोला ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक अभिनंदन.
फायनल साठी सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला धनेश डेंबळे खेड शिवापूरकरांचा या ठिकाणी भारत पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला साध फाउंडेशन तोंडोलीकरांचा पिवळा वादळ छोटा लक्ष पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र केली मोरा ड्रायव्हर आंबेगावकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकाचं मोराचं हार्दिक अभिनंदन आहे. आणि सांगोलेकर आपली नावं सांगून जावा क्वार्टर फायनलचे.
क्वार्टर फायनल साठी गाडी पात्र झाली. आरव अमित साळुंके देगाव, संग्राम पक्षा सोन्या ग्रुप देगाव यांचा सरपंच, ज्याने या ठिकाणी परवा दिवशी किकलीच्या मैदानामध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या बैलगाडी क्षेत्राचं या ठिकाणी लक्ष वेधून घेतलं होतं.